रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये काही बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरात आज सुधारणा झाली, तर काही बाजार समितीमध्ये कांद्याचे दर स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. तर सोलापूर येथे नवीन कांद्याच्या भावामध्ये सुधारणा आहे, जुन्याची काय परिस्थिती आहे, बेंगलोर येथे काय परिस्थिती आहे, इंदौर मंडी येथे काय परिस्थिती आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे दोनशे सात वाहनांची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार दोनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. पिंपळगाव बसवंत येथे किलो मागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज झालेली आहे. तर मालेगाव उपबाजारावर मुंगसे येथे उन्हाळी कांदा चार हजार आठशे पन्नास रुपयापासून पाच हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे चार हजार पाचशे ते चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा तीन हजार सातशे पन्नास ते चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा एक हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे सरासरी कांदे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा तीन हजार चारशे अकरा रुपयापासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे आज सरासरी कांद्याचे बाजारभाव चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत देवळा येथे आज कांदे विकले. खात चोपडा एक हजार पाचशे पन्नास ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासलगाव येथे सरासरी कांदे मित्रांनो आपण सकाळीच पाहिलेले आहेत, आज चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सरासरी कांदे विकलेले आहेत. तर विंचूर येथे सरासरी कांदे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. निफाड येथे सरासरी कांदे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. काच चोपडा सरासरी दोन हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे कांद्याच्या दरामध्ये आजही सुधारणा दिसून येत आहे. तर येवला येथे सरासरी कांदे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुल येथे सरासरी कांदे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सहाशे सेहेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. उमराणा येथे सरासरी कांदे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज उमराणा येथे विकलेले आहेत. तर सोलापूर येथे आज एकशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती.
उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. कलर क्वालिटी कांदे चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिस्किट कलर कांदे तीन हजार पाचशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर व्हाईट कांद्याच्या वीस गाडीची आवक आली होती, त्याला बाजारभाव आज एक हजार पाचशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. लाल कांद्याची एकशे चाळीस गाड्याची आवक होती. बिग साईज कांदे चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज न्यू न्यू क्वालिटी माल एक हजार पाचशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांगल्या लाल कांद्याच्या भावामध्ये आज सोलापूर येथे सुधारणा झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात बाहेर राज्यातील परिस्थिती. आज बेंगलोर येथे अठ्याहत्तर हजार नऊशे सत्त्याऐंशी कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. उन्हाळी कांद्याचे चार पाच लॉट चार हजार सातशे चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार तीनशे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याची चारशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक झाली होती, त्याला बाजारभाव सहाशे रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर अनक्वालिटी माल एक हजार रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे चार हजार तीनशे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे चार हजार ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे तीन हजार सातशे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार पाचशे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.